महालक्ष्मी मंदिर परिसरात असलेल्या महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटीच्या मोकळ्या भूखंडावरील वृक्षांची कत्तल करण्यात आली. या घटनेनंतर या भागातील नागरिकांनी तक्रार केली असून संबंधितावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. लक्ष्मी मंदिर कुपवाड फाटा येथे महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटीचा मोकळा भूखंड आहे. त्या ठिकाणी असलेल्या किमान 15 ते 16 डेरेदार वृक्षांची कत्तल करून त्याची परस्पर विल्हेवाट लावली गेली. जागरूक नागरिकांनी तसेच सोसायटीच्या सभासदांना न जुमानता कत्तली केल्या. याबाबत सभासदांना विश्वासात घेतले गेलेले नाही, त्यामुळे महापालिकेकडे तक्रार केली आहे. सध्या झाडे लावा झाडे जगवा असा संदेश प्रशासनाच्या वतीने दिला जातो, मात्र इथे झाडांची कत्तल होत असताना प्रशासन यात सहभागी असणाऱ्यांना पाठीशी घालते का असा सवाल उपस्थित होत असून झाडे धोकादायक असल्याची कारणे सांगून असा प्रकार होत आहे. दिवसा ट्रक उभा करून तोड झाली, यात दोघांचा सहभाग आहे. झाडाची कत्तल झाल्यानंतर नागरिक संतप्त बनले. त्यांनी या घटनेची चौकशी करून दोषी असणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. मोकळ्या भूखंडावर डेरेदार वृक्षाची तोड झाल्याने या भागातील नागरिकांना सावली मिळणार नसून सभासदांनी अनेक वर्षापासून जोपासलेली झाडे तोड झाल्याने भूखंड भकास बनला आहे.
मी धनाजी तुळशीदास साळुंके, राहणार लक्ष्मीनगर, महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटी. मी सोसायटीमध्ये राहत असताना मी रोज त्या रस्त्याने ये जा करत होतो. मी परवा बघितलं, त्या सोसायटीमधली झाडं जे तोडत होते. मी झाडं तोडत असताना त्यांना विचारलं पण, तुम्ही झाडं कशाच्या आधारे तोडत आहात? त्यांनी म्हणले, आम्ही परमिशन घेतलेली आहे. मी त्यांना विचारलं, तुम्ही कोणाची परमिशन घेतलेली आहे? त्यांनी म्हणले, आम्ही नगरपालिकेची परमिशन घेतलेलं आहे, औसायकाची परमिशन घेतलेली आहे, सभासदांची परमिशन घेतलेली आहे. पण मी त्या सोसायटीचे एक रहिवासी असून त्यांनी आम्हाला कुठल्याही परिस्थितीचं पूर्व कल्पना दिलेली नाही किंवा झाडं तोडायची त्याची आम्हाला विचारात घेतलेलं नाही आहे. मी रहिवासी असून मला त्या गोष्टी त्यांनी विचारात घेतलेलं नाही किंवा मला अगोदर काही कल्पना दिलेली नाही आहे. तर माझी एक विनंती आहे शासनाला की याची पूर्णपणे ठाणनिशा पूर्णपणे चौकशी व्हावी.
नमस्कार, माझं नाव के पाटील साहेब आहे. संस्थेचा मी 1966 सालापासून संस्थापक सदस्य आहे. सदर घटना ही घडली काय की कुठल्याही सभासदाला विश्वास न घेता एक तिरस्थ माणसानं 20 सभासद असं बसवून त्या संस्थेत दिशाभूल करून झाडं कत्तल करून गेले. विचारलं असताना तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आहे, अशी त्यांनी उन्मोचक वगैरे भाषा वापरली आहे. तरी सदर गोष्टीबद्दल आम्ही चौकशी केली असता त्यांनी म्हटलं आम्हाला महापालिकेत परवानगी दिली. तर कुठल्याही सभासदाला विश्वासात न घेता कुठल्याही प्रकारचे त्याच्यामध्ये
कुठली झाडं तोडली? कुठली झाडं कुठली तोडली?
हाऊसिंग महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटी या जागेतले आमच्या काय ओपन केसमध्ये जवळजवळ 40 पण झाडं आहेत, त्यातले 15 ते 20 झाडांची त्यांनी कत्तल केलेली आहे आणि परस्पर त्याची विल्हेवाट लावलेली आहे. सदर विचारणा केला असता त्यांना आम्हाला आरेरावीची भाषा केली. काय औसायकाला विचारलं असताना औसायक म्हणले की सभासद असं तुम्ही मला अर्ज दिलेला आहे, तेव्हा औसायकाला आम्ही रितसर सभासद असेल तर आम्हाला त्या म्हणलं तर औसायकाने सांगितले ते रितसर सभासद असं त्यांचं म्हणणं आहे, तर तुम्ही आम्हाला लेखी अर्ज करून त्यांच्या मागून द्या. आता औसायक काय म्हणतात, आता आम्हाला कळले की ते रितसर सभासद नाही आहे, तेव्हा मी सुद्धा तुम्हाला हे करेन. आणि
कोण तोडली झाडं?
प्रशांत माने.
बरं, कोण आहेत ते?
प्रशांत माने या सभासद नाही वगैरे काय नाही आहे. काय तो फक्त इथं त्याची आई वगैरे कोण राहतात म्हणतात, मी मुलगा आहे त्यांचा. काय ह्या इथून मी सभासद आहे म्हणून ते खोटं नाव सांगून त्यानं ते झाडे कत्तल केले आहे. त्या झाडाची परस्पर विल्हेवाट लावलेली आहे. काय सभासद
महापालिकेकडे तक्रार केली तुम्ही?
आम्ही अवसायकडे तक्रार केली. अवसायकाने त्याला झाडं तोडायची परवानगी दिली नाही. त्यांना सांगितलं आता स्थगित ठेवा. स्थगित केला आणि दुसऱ्या दिवशी परत येऊन त्यांना आहे ती झाडं, राहिले झाडं कत्तल करून पुन्हा भरून घेऊन गेलेले आहे. तेव्हा आज का अवसायकाने सांगितले याची पुढील कारवाई मी करतो, एवढंच बोलले आहे.
ठीक आहे.
गावकर, राहणार लक्ष्मीनगर, महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटी. सदर सोसायटीची झाडं परस्पर लोकांनी तिथलं तोडून विकलेले आहेत आणि विचारणा केला असता मी व्यावसायिकांची परमिशन घेतले, परत शासकीय परमिशन घेतले असं सांगून ते तोडलेले आहेत.
कोण आहेत ते तोडणारे?
प्रशांत माने आणि विजय जाधव ही दोन व्यक्ती आहेत. त्या दोन्ही व्यक्तींच्या सांगण्यावरून ती झाडं तोडले गेलेले आहेत. की कोणालाही काही विचारतात, कोणालाही सोसायटीमध्ये कोणत्याही लोकांना विचारणा केलेलं नाही आहे. परस्पर झाडं तोडून विल्हेवाट लावलेली आहे. त्याची चौकशी व्हावी एवढीच विनंती.